त्रिभाषा धोरणाबाबतचा जी आर सरकारनं रद्द केल्यावर आता पाच जुलैला ठाकरेंची शिवसेना आणि मनसे vijay melava काढणार आहे. worli dome इथं ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा भव्य असा एकत्रित मेळावा होणार आहे. saamanaमधून मेळाव्याचं ठिकाण हे अधिकृतपणे जाहीर करण्यात आलंय. विजयी मेळाव्याच्या निमित्तानं uddhav thackeray आणि raj thackeray एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहेत. मेळाव्याची जोरदार मोर्चेबांधणी सुरू असून ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठका सध्या सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून sanjay raut, anil parab, varun sardesai तर मनसेकडून bala nandgaonkar, abhijit panse, sandip deshpande, nitin sardesai यांच्याकडे नियोजनाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे आजच्या saamanaमधून ही अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली आहे. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा मेळावा हा पार पडणार आहे. तर या विजयी मोर्चाची जबाबदारी नेमकी कोणाकडे आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. शिवसेनेचे खासदार sanjay raut, आमदार anil parab तसंच आमदार varun sardesai, त्याचबरोबर मनसेकडून bala nandgaonkar, sandip deshpande, nitin sardesai आणि abhijit panse या सगळ्यांकडे या विजयी मोर्चाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे worli dome मध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा हा भव्य दिव्य असा vijay melava पाच जुलैला पार पडणार आहे. नियोजनाची जबाबदारी ही प्रमुख नेत्यांकडे देण्यात आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बैठकांचं सत्र देखील सुरू झालंय. मराठी एकजुटीचा विजय अशा मथळ्याखाली saamanaने देखील अग्रलेख लिखित सरकारवर ताशेरे ओढलेत. पाहूयात. हिंदी राष्ट्रभाषा आहे की नाही हा नंतरचा विषय. भाषा लादून तुमचा कंडू शमण्याचा अधिकार दिला कुणी? इथं maharashtraत मराठी शाळा बंद पडत आहेत. उत्तरेत हिंदी शाळा हजारोंच्या संख्येनं बंद पडल्या आहेत. शिक्षणाचा खेळखंडोबा आणि त्यातून निर्माण होणाऱ्या बेरोजगारांच्या रांगा हेच युवा पिढीचं भीषण चित्र. हे चित्र बदलायचं सोडून मोदी फडणवीसांचे राज्य कोवळ्या मुलांवरच हिंदी शिक्षणाच्या जबरदस्ती करू लागलेत. तुर्तास तरी हा जुलूम मराठी माणसाच्या एकजुटीने थांबवलेला आहे. नरेंद्र मोदी यांच्या गुजरातमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार हिंदीचा स्वीकार झाला नसताना हिंदी बसवण्याचे डावपेच कोण खेळत होतं, त्यासाठी महाराष्ट्रावर कोणाचा दबाव होता हे रहस्यच आहे. ठाकरे आंदोलनात एकत्र आल्यानं पाच जुलैच्या मोर्चात संयुक्त maharashtra लढ्याची ताकद नक्कीच दिसली असती. महाराष्ट्राचा मराठी बाणा देशाने पुन्हा दिसू नये म्हणून सरकारने हिंदी सक्तीचा आदेश मागे घेतला.